Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बटाट्याची एकदम मस्त अशी चविष्ट सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही कमी साहित्यात आणि झटपट अशी एकदम चविष्ट, चमचमीत आणि एकदम छान अशी तयार होते. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, बटाट्याची सुकी भाजी बनवण्यासाठी दोन बटाटे मी स्वच्छ धुवून साल काढून या पद्धतीने कट केलेले आहेत आणि कट केल्यानंतर मी स्वच्छ असे दोन वेळा धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, जेणेकरून ते लालसर पडणार नाहीत. आता याची भाजी बनवायला घेऊया. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथे कढईमध्ये मी एक चमचा तेल घातलेलं आहे. आता तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं थोडं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा आपण इथे मोहरी घातलेली आहे. छान असं हे दोन्ही पण छान असं फुललेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून इथे हिंग घालते. बघा, इथे मी अर्धा टीस्पून हिंग घातलेले आहे. हे छान असं एक मिनिटभर परतून घेऊया आणि त्याच्यामध्ये मी कढीपत्त्याची सात आठ पाने पण घालून घेते. इथे कढीपत्ता घातलेला आहे. आता तो पण असा एक मिनटं याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर मी इथे मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, एक कांदा. आता कांदा पण आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. छान असा मिक्स करून मी छान असा परतून घेणार आहे कांदा. आता इथे कांदा दोन मिनटं आपण परतून घेतलेला आहे. कांदा दोन मिनटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मी आले लसूण पेस्ट घालणार आहे. इथे एक चमचा आले लसूण पेस्ट घातलेले आहे. आले लसूण पेस्ट पण कांद्यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचे आहे आणि कांद्याबरोबर ही लालसर होईपर्यंत छान असा कांदा भाजून घ्यायचा आणि कच्चेपणा जाईपर्यंत छान असं हे आले लसूण पेस्ट दोन्ही पण छान असं परतून घेतलेलं आहे. आणि बघा, त्यानंतर मी इथे एक टोमॅटो छान असा बारीक कट करून घेतलेला आहे, तो पण घातलेला आहे. आणि त्याच्यामध्ये टोमॅटो छान असा परतण्यासाठी अर्धा टीस्पून मीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं मीठ आणि टोमॅटो. आता याच्यावर झाकण ठेवून टोमॅटो छान असे मऊ होण्यासाठी याला दोन मिनटं वाफ देऊन घ्यायचे आहे. मी इथे झाकण ठेवून वाफ देऊन घेते. तुम्ही तसंच जरी परतून घेतलं तरी चालतं तीन ते चार मिनटं. बघा, दोन मिनटं वाफ दिल्यानंतर टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे. छान असा बघा मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण काही सुके मसाले घालणार आहे. सुके मसाल्यांमध्ये इथे एक चमचा मी धने पावडर घेतलेले आहे.
इथे पाव चमचा इथे हळद घेतलेले आहे, एक चमचा इथे कश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेले आहे आणि इथे अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे घरगुती आणि इथे एक टीस्पून मी मीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घाला आणि हे मसाले छान असे मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये मसाले एक मिनिटभर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित असं. इथे मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता मसाले छान असे मिक्स झाल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेले याच्यामध्ये बटाटे घालूया. चिरून घेतलेला बटाटा घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये. इथे सगळा बटाटा मी याच्यामध्ये घालून घेतलेला आहे बघा. आता बटाटा घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचा आहे मसाल्यांमध्ये बटाटा. बटाटा मी छान असा मिक्स करून घेते मसाल्यांमध्ये. बटाटा आपण मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता इथे गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीची चव टिकून राहते आणि भाजी पटकन शिजली जाते. बघा मिक्स करून झालेला आहे. आता इथे मी एक ग्लास गरम पाणी घालणार आहे. इथे एक ग्लास मी गरम पाणी घातलेलं आहे बघा. याच्यामध्ये मी भाजी सुकी करणार आहे त्यामुळे एक ग्लास पाणी घालते. तुम्हाला जर भाजी रस्सा भाजी बनवायची असेल तर तुम्ही भाजी बा पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. छान अशी रस्सा भाजी तयार होते. मी गरम पाणी घातलेलं आहे एक ग्लास इथे. आता याच्यावर झाकण ठेवून आपण सात ते आठ मिनटं बटाटा आपण शिजवून घेणार आहे. सात ते आठ मिनटं बघा याच्यावर आता झाकण ठेवते मी. बटाटा शिजवून घ्यायचा आहे झाकण ठेवल्यानंतर एकदम लो फ्लेमवर. बघा सात ते आठ मिनिटानंतर छान असं बटाटा आपला शिजलेला आहे. आपण आता चेक करूया. इथे बघा छान असा आपला बटाटा शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. जर पहिला आपण मसाल्यांबरोबर शेंगदाण्याचं कूट घातलं असतं तर भाजी खाली लागू शकते शिजताना, त्यामुळे आपण सगळ्यात शेवटी घालणार आहे. दोन चमचे मी इथं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे बघा. आणि त्याचबरोबर आपण बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेणार आहे याच्यामध्ये. आता हे दोन्ही पण छान असं मिक्स करायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून अजून दोन मिनटं वाफ देऊन घ्यायचे आहे. म्हणजे छान असे हे बटाट्यामध्ये भाजीमध्ये मिक्स होतं आणि आपण छान अशी भाजी तयार होते. बघा, मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये झाकण ठेवून याच्यावर दोन मिनटं वाफ देऊन घ्यायचे आहे. बघा, इथे दोन मिनिटानंतर छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे आणि एकदम दाटसर अशी झालेली आहे. बघा, मस्त अशी जशी आपल्याला हवी होती तशी भाजी तयार झालेली आहे, मस्त अशी बघा, आणि एकदम दाटसर छान अशी झालेली आहे. एकदम अशी सुकी झालेली नाही, एकदम अशी रबरबीत एकदम रसरशीत छान अशी झालेली आहे. मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. कमी वेळात कमी साहित्यात आणि एकदम चविष्ट एकदम चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.